का हो सविता, हां काल म्हटलं तर डाळ निसली होती का नाही? हां, डाळ निसली होती का नाही? त्या खळा निघालता ना, माझ्या दात तुला माहिती आहे ना की तू दुखू राहिले तर. हां, खळा कचकन चावला म्या, जेवण सोडलं बापा. हां, पैसे मागायला एक नंबर आहे तू.
आता बापा खळ्या खळा निघालता का त्या दाईत नाही सांगा हो माय.
मग नाही तर काय होय, मग नाही तर काय होय. हां बाया, तुम्ही म्हटलं पैसे मागायले एक नंबर समोर असता. हां, समोर हात असते तुमचा, बस. हां, पैसे द्या, पैसे द्या. हां, माणसाचं खाया पियाचं म्हटलं तर काही सोय नाही. हां, किती कचकन लागला हो मले, किती कचकन लागला.
बापा तुम्हाला देतात ते खळे, मला तर नाही आलं बापा, मायात नाही खायत नाही, तुमच्याच यात आले का खळे?
आई नाही हो आई, बाबा बरोबर बोलू राहिले. खडा होता पण. हा आई, खडा होता खरं आहे बाबा, खरं बरोबर बोलू राहिले ते. माया दातात आलता पण म्या काही म्हटलं नाही, म्हटलं बा हां मॅडम जाऊ द्या, आला असेल मायात नाही. बाबाच्या हाती आलता का?
अरे रवी, मग नाही तर काय का? हा, परत दात दुखू राहिलं का माया? हा, कळ कळ आला ना. हा, काय बा बाया स्वयंपाक बनवता का झोपेत बनवतात काय माहीत.
आता बापा दोघंही बापले का चालू झाले निरा घराने करू राहिले. हो बापा मार घरा नका करू, आता मी काय या घराची सून नाही राहिली म्हटलं, सासू झाली सासू म्हटलं. हा समजलं ना, मी नाही बनव स्वयंपाक, सून बनवते स्वयंपाक. तिले बोला ना, तिले बोला ना, तिले बोलत ना कोणी, मोठा बेटी बेटी करत राहता तिले. मला बोलू राहिले का तुम्ही? म्या नाही की टाकली ती दाई, म्या नाही बनवला स्वयंपाक तो, समजलं ना, म्या नाही बनवला स्वयंपाक. तुमच्या सुनीला काय होते, काय रोग येते दिले निशाले तशीच टाकते, काय माहित मारते का एक दीड लोकांले. धरलं सुसू सुसू करून टाकते वाटते, धुते का नाही बिचारी देवाले माहीत. मी तर ध्यान सोडलं बापा, गंदगी एवढी आहे म्हटलं किचनमध्ये, ते जाऊन पा गॅसच्या खाली एवढा ढिगार लावला तिनं. तेलाचा त्याचं बुटलं त्याचं मुटलं, काही नाही, चकचक ना काही ना काही नाही. माती होता संसार तर कसं होतं, कसं होतं?
मग आता सांगा कोणाला बोला? आता तुला नाही म्हणू तर का सुनवाईला म्हणू? हा, सुनवाईला कसं म्हणू शकतो मी? सासऱ्याचं म्हणणं चांगलं वाटते काय?
काय होते मग माझ्यासंग बडबड करू आहे एवढी, बेटा बेटा करतात दिवसभर, पण सुनीला ना मला दोन शब्द बोललं तर काय झालं, सगळेच बोलतात सुनीले, काय आहे त्याच्यात नाही. हा तर मग अक्कल काय येईन तिले, मी म्हणेन तर मी खराब येईन मग.
आता काय करू बा मी? हा, पण तू पाय बा, सासू सुनाचा व्यवहार आहे तर आम्ही काय म्हणा, पण आम्हाला आमच्या एले नका करू बा. काही टाकून देता का आम्हाला जनावरासारखं? जनावर आहो का आम्ही?
तिले समजायला पाहिजे सुनीले, रव्याच्या बायकोले. हा तिले अक्कल नाही का थोडीशी? हा त्या काजलले अक्कल नाही का, स्वयंपाक बनवावं लागते तर म्हणून. अरे वा, खळे टाकते का मारते काय मी लोकांले, काहीच करत नाही, निटक निटक पटक कामं काहीच करत नाही. हा तिला सटका नकरा सांगा ना, साडी घालून पोराला ट्युशन दे घ्या जाणं घ्यायला जाणं, मटकट मटकट बायांसंग बोलणं, मला तुला शिष्टपणा सांगा, बापाच्या घरचा शिष्टपणा दिले. पाहिलं तर घरात नाही कचराच कचरा, गंदगीच गंदगी. पाहतो डायनिंग टेबल किती गंध आहे तर, पोस नाही पास नाही काही नाही काही नाही, डाळी नाही तांदूळ नाही निवडणं, काही नाही निवडणं. आणि वडा तिथे फक्त गोष्टी सांगा आणि तो मोबाईल सांगा, वाया झाले एक नंबरची. हिरा पसारा पसारा जीव काढा बापा, किती खेप सांगा, आवरा आवर करावं नाही का थोडा सांगते. उठे सुटले की मोबाईल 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 असते तिच्याजवळ, अजून काय असते हे ढोंग शिकवलं काय माहिनं.
5 मिनटं बाहेर नाही गेली तर झाल्या म्हटलं चुगल्या चालू माया, झाल्या चुगल्या चालू. हे सासू म्हटलं एक मुखाने सोडत, हां, एक मुखाने सोडत पोराचे कान भरल्याशिवाय. हा, काना भरत राहते पोराचे, काही वाटते का नाही काय मी थोडीशी. जई पाहिलं ते त्याच गोष्टी, जई पाहिलं त्या त्या गोष्टी. हा, तिला वाटते मला काढून द्यायला पाहिजे बुडीला वाटते घरातून. हा, असंच कसंच केलं का लग्न पोराचं? मग मला आणायचं नांद्याचं नव्हतं तर काय केलं पोराचं लग्न? हां, बुडी खालच का ते माई. आपण चांगलं बोला, आपण चांगलं बोला, चला बापा सासू आहे, सासू आहे. हां, तरी झाले नाही का कान भरणं पोराचे काय मी. पा आली मोठा मोठा पावर आली मला आता. आली का? हां, कुठे गेला पिट्या हो? कुठे गेला पिट्या? हां, बॅग एक नाही आणली का पिट्याची? नाही पिट्या, पिट्या काय धरणीत आहे का? पुरा वाया गेला ना म्हटलं. हां, पुरा वाया गेला लाडानं, माया लाडानं नाही वाया गेला तो. घरात काय मी कोण लाड करते त्याचा तर लाडानं वाया गेला ना पुरं. हा, दुकानात पळालं ते हात सोडून माया, पैसे कोण देते आणि कोण नाही देते त्याले. पुरं माय लेकरू वाया गमवलं. कोण गमालो माय, कोण गमावलं वाया तू लेकरू? हां, तुझ्याच लेकरू आहे का तो? आमचं नाही आहे का लेकरू? मोठं म्हणून राहिलं तर वाया गमवलं. हा, पाय रे पाय रव्या पाय म्हटलं त्या माय त्या बायकोचे पाय नखरे कसे आहेत तर. हा, गमावलं म्हणते, वाया वाया गमावलं म्हणते. हां, आता पोरगं 5 रुपये मागे लढू लढू ते जातो म्हणे आजी ट्युशनले, मग दिले 5 रुपये, त्या वाया गमावलं का म्या? हे पद्धत आहे का बोलण्याची? पाय ना किती टळटळ करते ती बायको.
अरे शांत राहा, शांत राहा, बोलू नका ना एवढे. रेश्मा, हा काय उद्धटपणा आहे आईसंग बोलण्याचा? हां, तुला थोडीशी तमीज शिकवली नाही का त्या माईनं?
माया मायने तर म्हणलेले चांगली तमीज शिकवली म्हणून चूप हाव मी एवढी. हा, म्हणून चूप हाव. आणि तुमच्या मायले, हां, तुमच्या मायले तमीज नाही का बोलायची? म्हणजे सुनीच्या पाठीमागं अशा चुगल्या करणं हा चांगलं वाटते का? शोभा तरी देते का? माझ्यासमोर बोलायला पाहिजेत ना. मी नसताना घरी कशाला बोला? हा, कानं भरून झाले ना पोराचे? मी म्हणेन नाही का मग झाले का कानं भरणं पोराचे? पाय रे हिचा वांडायपणा पाय. हा, मले म्हणता का? का हो, मले म्हणता का? माय पोराचे कानं भरतो का मी? हा, मले म्हणून राहिले का? तुला काय वाटते चुगलसाठी बाई हाव का मी? हा, अशीच नाही म्हटलं, मी बी सोनवारी बनवून राहिलेली आहे, पण आमची हुगी दुगी सासूची न माई जिंदगीत नाही झाली. हा, काय बोलून राहिली वा, काय बोलून राहिली? अट्टर वाणाचे हे संस्कार आहेत का त्या माईबापाचे? हे शिकवलं का? लावू का फोन त्यांले? हा, करू का उधळी त्यांची? आता बाई त्यांचे काय उधळी करता? मी हाव नाही इथं, मला बोला ना, जे बोलता ते. माय बापाला काय फोन लावता? त्यांच्या संग नका बोलू, मीच हाव ना. मी तुमच्या घरात नांदायला येईल ना, मला बोला ना तुम्ही. माय माय बापाचं नाव काय काढता? हा, जे सांगायचं ते सांगून दिलं पोराले. हा, अशी करते ती बायको ना तशी करते ती बायको. तुमचे गुण ना सांगत तुम्ही, तुमचे गुण ना सांगत. सगळं ऐकू राहील ना मी. हा, सगळं ऐकू राहील ना. हा, म्हटलं त्या दिवशी लाईन गेली काल, हा, म्या डाळ टाकली मिसळची, आता खडा नाही दिसला मले. हा, मग तुम्हाला तेवढं छानून बिनून बी देऊ नाही का मले? हा, सासवा काय एवढे कामं करत नाहीत का? निसून ठिसून द्यायचे ते मी करू, पोराला ट्युशनला मी घेऊन जाऊ. हा, गॅस गंदा हे गंदा आहे, एक बार तुम्ही कपडा घेऊन पुसला नाही गॅस काही जईपासून मी आली. एक कामाचं सुख नाही मला तुमचं. हा, तुमचं सगळं असतं करतो आता बाई. हा, थोडं तर वाटू द्या काही ना काही. तुमची पोरी संग असा व्यवहार केला असता का तुम्ही? असे बेशरम पोरगं पैदा केल्यापेक्षा नसतं चाललं असतं मला. पा किती बोल राहिली मैसून मला तोंड चाटू चाटू. हा, पा कशी बोलते.
रेशमे, चुप बस, चुप बस रेशमे. हां, शिल्लक नको भादरू मा माय सांग तू. हां, तू नखरे नको करू. खरं खरं खडे होते काल दाईत नाही. हां, दाईत खरं खरं खडे होते.
हो ना, मी पण म्हणते ना, होते डाळीत नाही खडे. मी का नाही म्हणताय का? मी का निघून चालली का? होते म्हणून खडे. लाईन गेलेली होती तर दिसलं नसेल मला, एखादा खडा आला असेल. हां, मग आता बाई हे कसे ढंगरे सुचू राहिले, डाळीत खडे होते, इनं टाकले. म्या का रेतीतले खडे उचलून त्यात टाकले का? हां, आता बाई बरोबर बोलते ना, आयडिया आयडियानं बरोबर बोलते, बरोबर तुमच्या काना भरते. झाले ना पोराचे काना भरून दिले ना? तुम्हाला तर वाटतेच ना मला तुमच्या पोरानं पेटलं पाहिजे धरून. हां, तेव्हा तुमच्या मनाला शांती होईल ना आत्याबाई. तोपर्यंत तुमच्या मनाला समोर शांती होणार आहे. भरा ना काना, किती भरतात पोराचे. अ वांडाय तोंडाचे, मी कायला भरीन ना कान ना? हा, कायला भरले म्या कानं? मला कायची शपथ आहे, म्या कानं भरले असेल तर त्या नवऱ्याचे. हा, त्या नवरा नंतर आहे, पहिले मग पोरगा आहे. हा, समजली ना? एवढे वांडाय नको करू, पणा नको करू. दिवस रात्र तुला मोबाईल पाहिजे चालवायले. सटवे हेडगावली काले माझ्या संग.
पुरी जाऊ दे ना, काही नाही झालं. एवढ्या गोष्टी होत राहतात घरात नाही.
नाही नाही बाबा, हां, लेस नाही म्हटलं, ऐकलं नाही मी पुऱ्या, बाहेर उभी होती ना मी. हो, चोट्ट्याच्या पोटची आहे ना तू, म्हणून चोरून चोरून गोष्टी ऐकू राहिली तू. हा, बाहेर उभी राहून म्हणते गोष्टी ऐकू राहिली, लाजही नाही वाटली थोडीशी. हा, पोरासंग बोललं तर काय म्हणजे भडकवलं का म्या? भडकवलं काय? मग ते म्हणणं आहे म्या काम करायला पाहिजे घरात नाही, सून कायला आणली? सून कायले आणली म्हणजे? हं, सून कायले आणली म्हणजे सून नाही नोकरणी हो का घरची आहे म्हटलं. हा, उठलं सुटलं करत राहू, करत नाही का मी? पण थोडा हातभार मला लावला तर काय फरक पडते? हा, उठचं ताट ना उचलत तुम्ही आता बाई, ते हातात देतो मी तुम्हाला. हा, एवढं एवढं करून बी मग गंदगीत राहणार आहे काही ना काही घरात नाही. हा, एवढं काय कम आहे का? मशीन हाव का मी काम करायची? घरातले करतो, दारचंही करतो, सगळ्या सर्वांपासून करतो ना. मग बापाच्या घरी म्हटलं मातीला हात नाही लावता, इथं जे नाही म्हटलं ते कामं करतो मी. या कामाला नटत नाही एक बी. हा, इथून तिथून करतो म्हटलं सगळ्या घराचं. हा, पोराचं करतो, ट्युशनला पाठवतो, शाळेत पाठवतो, काय नाही करत. हा, तुमचा थोडासा हातभार नाही आहे मला. उलचक सामान आमान उरावर टाकलं माहिती की झालं झालं तुम्ही मोकळ्या. पण काही म्हणत ना मले सुनबाईचं हे दुखू राहिलं का ते दुखू राहिलं, काहीच नाही. चालू चालू राहते घरासाठी. हा, तरी माही असं निंदा मांग. आता बापा काय झालं व? हा, काय झालं व माय? अय गंगा, काय झालं व? कायचे भांडण होय व एवढे? हा, दूर दूर पर्यंत ऐकू राहिलं ना बाई ना. हा, त्याचा तमाशा लावला. हा, हो रे बापा राहू, काहून करू राहिला रे बापा तमाशे? रव्या, काय झालं? शांताबाई, हे पाय तमाशबाज बापाची तमाशबाज अवलाद. हं, म्हटलं काहीच नाही म्हटलं बाई ना म्या, फक्त मी सांगू राहील ती. हा, याचा रव्याचा बाप म्हणते दाईत काल खडे होते. हा, दाईमध्ये काल खडे होते. आता मला म्हटलं आता माय हाती आहे का व्यवहार बाई स्वयंपाकाचा? हा, स्वयंपाकाला सुनीवर सोपून दिला तर माय काय राहिलं आता? काही राहिलं का म्हटलं माय? हो, हा, स्वयंपाक गिपाक हे करते तर मला कसे बोलतील? हा, मी सपा सपा म्हटलं तर काय गलत म्हटलं मी? हा, काय गलत म्हटलं? चांगली सादरी तोंड चाटू राहिली. हा, चांगली म्हणते. हा, झाले का म्हणते पोराचे कान भरणं? हा, झाले का पोराचे कान भरणं? काय आहे हे? झाले का पोराचे कान भरणं म्हणजे माय बोलीन पोरासंग तर काय कानच भरीन का म्हटलं? हा, काय लाज वाटते का जीवाला थोडीशी? लाज वाटते का नाही जीवाले?
का हो रेश्माबाई, असं बोलणं योग्य आहे का सासूले? हां, मायले काय आहेत बोलतातच, आता फॅमिली आहे बोलतील नाही का? तुही भाऊजाई आहे तुले बी तिकडं, हां बोलत नशीन का? हां, तुही माय त्या भावासंग बोलत नशीन का? त्या भाऊजाईनं म्हटलं तर कसं वाटेन हो? कसं वाटन तू सांग. काकू ते गोष्ट नाही आहे, हां गोष्ट ते नाही आहे, गोष्ट सांगण्याचा ढंग असते एक वेगळा. झाली बापा त्या पोरीच्या गलती, गेला अशीन खडा, हे सांगणं आहे, हां असं झालं अशीन. डायरेक्ट मावर लोटून देऊ राहिल्या त्या. हां, तिला दिसत नाही, तिला कळायचं वाटत नाही, काही चारते जनावरासारखं आपल्याला असं सांगणं आहे का? मग मी म्हणून नाही का की कानाच भरू राहिला म्हणून तुम्ही हां, समोर बोला ना माया. हां, माझ्यासमोर जर बोलले असते तर मला काही वाटलं असतं का? पाठीमागं कोणी जर बोलत असेल तर त्याला निंदाच म्हणतील ना, हां कानं भरणंच म्हणतील ना. हे बघा मायावर कशी चिल्लावू राहिले.
हेडगाव नको, हा हेडगाव नको. तू काय बोलू राहिली हो माझ्या संग? टरटर करू राहिली तू निदा. किती वर्षा पाहू राहिली मी तू टर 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 करू राहिली.
मग काय करू, काय करू? म्हणजे खोटं बोलसान तुम्ही लोक, मला बोलसान, मी बोलणं ऐकू का सगळ्यांचे? नाही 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 नाही, मी काय बोलणं खायला नाही आली इथं. हां, मी काय बोलणं खायला आली का इथं? लोक माय माय बापाचं घर सोडलं, तुमच्या घरी आली. हां, तुमच्या भरोशावर सर्वांच्या. हां, पोराला घेऊन ट्युशन जातो, शाळेत सोडून देतो, सगळं तर करतो या घरासाठी. हां, तरीसुद्धा माया मागं अशा गोष्टी कोणाला सहन होतात, कोणाला सहन होतात सांगा मला. हां, या दुनियात कोणती बाई बनली सहन होते म्हणून? हां, माझ्यासमोर म्हणा ना, म्हणायला मनाई नाही आहे, मला लागता नाही द्या पण तोंडावर द्या, मागू नका देऊ ताणे मला असे. मी खपून घेणार नाही ना सहन करणार नाही हा. मी काय कमजोर नाही हा म्हटलं, हां सांगून देतो, मी कमजोर नाही हा, मी काही करू शकतो, शिकेल सवरेल आहे, ग्रॅज्युएट मुलगी आहे मी, हां काही पण करू शकतो, समजलं ना? मी दबून राहणार नाही आहे. मी असं नाही म्हणत मी हुतमात करू द्या म्हणून मले, पण जे आहे गलती ते तोंडावर सांगा माया, मागं नका सांगू नवऱ्याला माया. हो हो, मोठी शिकेल आहे, हां शिकेल आहे तर मग नोकरी करती, लग्न कायले केलं? काय होय होय माय तमाशा, चांगलं तरी वाटते का बाई ना? हं? चांगलं नाही वाटत अशा तमाशा. बाबू रव्या समजून घे, मायले समजून घ्या, बायकोले समजून घ्या. नाही नाही कमला काकू, त्यांना फक्त माई दिसते गलती, मायची दिसत नाही. हां मस्त बोलू राहिले मले बी. हां एखादी समजून घेते ना बायकोले बी. हां गलती कोणाकडून होत नाही. आता बाई सांगत आहे की म्हणते शेगडीच्या खाली एवढा माय आहे म्हणते, आता तेल सांडते, हे सांडते, ते सांडते, मला काय एकच काम आहे का घासायचं? शेगडी घासायचंच काम करू का मी? एक काम करतो तिकडे आवाज देतात, तिकडे काम करतो तिकडे आवाज देतात, पिशी होऊन जातो मी दिवसभर काम करू करू. पहा नाही तर काकू खोटं वाटत असेल तर माझ्या आंबाडा आंबाडा तसा तसा बांधलेला आहे. अजून म्हटलं म्या कंगी नाही केली माझ्या केसाले, ओले ओलेच केस बांधले म्या. आणि तरीपासून तर काम करतो माय मी. हां कम काम करतो का म्हटलं? काही म्हणत नाही आत्याबाईले, विचारा तुम्ही तोंडावर, काहीतरी आत्याबाईले म्हणतो का? आत्याबाई असं करा, आत्याबाई हे चिरून द्या, आत्याबाई ते काढून द्या, काहीच नाही म्हणत मी. माय मी कामं करतो पुरे. मग इतकं केल्यानंतर जीवार येते हो बाई, जीवार येते. हां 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 राहू दे ना, मोठी लखपैद्याची पोरगी आहेस तू. हो लखपत्याची नाही आहो, नंगचोटाची हाव. काय केलं मग? हं, करायचे नव्हते ना पहिलेच माहीत होतं ना लखपत्याची नाही हो म्हणून.
राहू दे, शिकू नको, हं, शिकू नको. त्या बापानंच म्हटलं होतं सोयरिकीचं. हो म्हटलं असेल बाबाने किती बी. हं, मग काय तुमच्या पोरासंग बांधून बांधून लग्न केलं काय, का जबरदस्तीने केलं? आई माय, किती तोंड आहे हो बाई सुनीले, तोंड पाहिन किती करू राहिली. अ बाई, बोल नको ना, सासू संग असं बोलतात का? शांता काकू, मग तुम्ही सांगा मी कशी बोलू? हां, कशी बोलू? मी ऐकलं ना, करत नाही म्हणते, हे अशी करत नाही, गॅस खाली माचीच्या काळ्या असतात, हे असते ते असते. काकू, आता मी 3-4 दिवसात पुसते बाई गॅस. हा चिकट होतेस की नाही बरं? हा, पण आता बाई कधीच विचारा नाही तर तोंडावर कधीच कपडा घेऊन अशी पुसतील नाही कधीच.
माई माय कायले पुशीन व माई माय कायले पुशीन.
बिलकुल मा मायले मनाचं नाही. हा, बिलकुल मनाचं नाही मा मायले.
मी म्हणतोच कुठे, मग तुमच्या माईला सांगा ना, फक्त गळ्याने करू नका काम, एक करू नका. ह्या त्या बाईनं एक काम नाही केलं चालते मा मांग, पण गळ्याने नाही करायचे बाईना माय मांग. हां, मा नवऱ्याजवळ. हां, घरात फॅमिलीत बसेला तुम्ही, मी एक नाही म्हणेन, म्हणेन तर तुमची चप्पल. शांता काकू, माय तोंड, मी जर बोलीन तर, माझ्या सासूमध्ये बोलली समजा आणि मी बोलली तर तुमची चप्पल आहे, माय तोंड आहे, मारा मला तुम्ही, बिंदास मारा. अशा पाठीमागं गोष्टी मी ऐकू राहिली तर मी तर तेच समजीन ना की माय नवऱ्याच्या काना भरू राहिला म्हणून सासूबाई, मग नवरा फुगून फुगून राहील नाही का माझ्या संग? तुम्ही सांगा. पाहो माय, हां, कशी उलटी सुनाय पा. हां, किती अत्याचार आहे बाई मावर, काहीच नाही बोलली बाई ना. हां, अशी बोलली म्हणते तर चुगल्याच लावल्या म्हणते, कानच भरले म्हणते पोराचे. पहा किती अत्याचार चालू आहेत मावर. आता बाई याच्यात कोणते अत्याचार आहे? बोलणं बोलणं चालू आहे बाई. हां, सुनेले समजून घ्यायला लागते, सासूने समजून घ्यायला पाहिजे थोडंफार. आणि आजकालच्या पोरी आहेत बाई, एवढं काय ज्ञान आहे का त्यांले? हां, थोडं समजून चाला लागते. कमले, तू राहू दे, हां, तू तिच्याकडून नको बोलू, तिचा पक्ष नको घेऊ तू आता सुनीचा. आई माय, गंगा आपल्याला बरसू राहिली बाई ना. गंगाबाई, असं नाही बाई, तिच्याकडून नाही बोलावलं आम्ही. आम्ही कसं म्हणून राहिलो, समजूत ते दाखवा लागते. हां, दोघी सासूनारे चालणं आहे बाई. हां, जिंदगीभर राहणं आहे का कॉन्ट्रॅक्ट थोडं आहे 2 महिन्याचा का 3 महिन्याचा की राहा लागते जा लागते म्हणून असं आहे का? जिंदगी काटणं आहे माय. हां, दोघींना समजून घ्यायला पाहिजे एकीमेकीले. माणसाने सांगू नाही ना, सासूने सांगावं नवऱ्याले ना सुनीने सांगावं आपल्या नवऱ्याले. हां, सांगूच नाही मायने सांगू नाही पोराले. काही नाही ना माय, एवढंच सांगायचं. हां, जे आहे खरं तेच सांगितलं. पाय हो, हां गंगा, तुला राग आला चालेल बाई ना, माया दोस्ती नाव तुई. हां, पण खरे गोष्टीचा पक्ष घ्यायला पाहिजे. आता तुही सून म्हणते, गोष्ट दोन्ही पक्षाच्या ऐकले मी. ती सूनचं म्हणणं असं आहे, मला बोला पण तोंडावर बोला बापा, मागं नका बोलू आणि नवऱ्यासमोर नका बोलू. हां, तो आता मागं बोलले बाई ना तर बंद चढून सांगते बाईची जात कोणती बी असो माय, बंद चढून दोन शब्द सासू शिल्लकच सांगते. हां, जसं झालं ना बापा, तसं झालं ना बापा. हां, आता माणसं असतात कामं धंदेत नाही, टेन्शन असते माणसांले, मग त्यांले अजून ॲग्रेशन येऊन जाते, मग कोणाला काढतील, बायकोले बोलतील, असं होते गंगा ते. तू समज घे ना, तू बी कोणाची सून होती, होती की नाही सून? हां, मावशी गोदाबाई किती खतरनाक होत्या, तुला सगळं माहीत आहे बाई ना. असं असते ना, असं असते ना, तर म्हणून कसं समजूतदारीपणा करावं लागते. सासूला सुनील समजून घ्या, सुनीला सासूला समजून घ्या, आटला प्रश्न तिथंच. हां, आता पाय ते म्हणते की डाळीत खळा निघाला. एखादा आपणच बसल्या बसल्या TV पाहतो. हां, TV पाय नाही होते म्हटलं, म्हणा सुनीले बाई तांदूळ दे, गहू दे, तेवढे पकडून घ्या, निसून घ्या, तेवढं चांगलं होते. काम केल्यानं काय लहान राहिली का तू, मोठी होऊ राहिली का लहान राहिली? काही नाही राहिलं, तुझे घर आहे तिचंही घर आहे, असं मिळून जुळून राहावं लागते बाई.
आणि हो रे बाबू, हां तू बी रव्या, तू चक्कर म्हणू नको पळत जाऊ बापा. ना मायचं ऐकाव ना बायकोचं ऐकाव बापा. मायचं म्हणणं असं आहे, माणसात जातीनं जोपर्यंत सहन होते तोपर्यंत करा. आपल्या डोळ्यानं पाहिलं ते खरं माना. मायचं बी ऐकू नाही आणि बायकोचं ऐकू नाही, दोघींचं ऐकू नाही बापा माणसाच्या जातीनं. आता आम्ही संसार केला आहे बापा, आमच्या घरात असं होतं, माणसं आमच्या ऐकलंच नाही काहीच, ना सासूचं ऐकलं ना माय ऐकलं. हो ले हो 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 ठीक आहे ना हो. त्यांना कसं दोघींना सोडून द्या. हां फुगतीन फुगतीन एकीमेकी संग बोलतीनच, एकाच घरात राहावं लागते. हां काय रे करावं अशी वादविवाद, आम्हाला सांगू नको म्हणा बा, डायरेक्ट म्हणायचं. हो हो बापा, हे गोष्ट तर सव आणि सच आहे. हां कसं असते माहिती आहे का, मायचा पक्ष घेतला तर बायकोने राग येते, बायकोचा पक्ष घेतला तर मायला राग, मायचा पक्ष घेतला तर बायकोला राग. अशा गोष्टी होतात ना. माणसानं कसं राहावं मग मनात राहा. मी कोणाला बोलत नाही म्हणा, तुमचं तुम्ही पहा. जास्त झालं की मग माणसाला मधात बोलू बापा, ही आपली समजदारीची गोष्ट. पण मी म्हणतच नाही ना आत्या बाईले कामं करा म्हणून, हां म्हणत नाही. फक्त एखादी वेळेस आली मावर केलं तर काय फरक पडला थोडंसं, हां थोडंसं मदत, मग मदत नाही केली तर मागं बोलू नाही बापा, एवढा विषय आहे मला फक्त. माया सुनीना म्हटलं तर काय तुम्हाला तुमच्या इकडून करून घेऊ राहिली, हा लढून पडून खरी येऊ राहिली ते. हां मला हे असं बोलणं शब्द घ्यायचं, हां पोरं झाले का म्हणते पोलाचे कानं भरणं गलत आहे. हां पाहिजे तुझे गलत आहे हे, असं काही बोलू नये. कितीही राग असो कितीही काही असो, मान मर्यादा सुनीनं भुलू नये. आणि सासूची इज्जत काही घेऊ नये बाई. हां आणि सासूनं बी हां मान मर्यादामध्ये राहूनच, सासूचा बी एक दायरा आहे, सुनीचा एक दायरा आहे. या दोघीनं ह्या रेखा काही पार नाही करू, काही ना काही आज ना उद्या बोलणं आहे, मग तोंडावर तोंड पडणं आहे. मग कसे मनात मतभेद तयार होतात ना. गंगा ते बी चुकलं, थोडा हातभार लावला काही फरक नाही पडत बाई. दळण नेसून नासून करणं हे ते करणं काय होते ना केलं नाही एवढं. हां एखादा गॅसही पुसला तर काय होते ना. तू आहे तुला बाई शाळेत जाते, सकाळी 5 वाजता सुना उठतात बाई, लग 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 कामं करतात. आपल्याला किती टेन्शन होतं, सुना नाही आल्या त्या किती टेन्शन होतं. जशा त्या आल्या सगळी जिम्मेदारी उचलली ना सुनांना, उचलली की नाही? बरं माय बरं, हं आता म्हणून राहिले ह्या बाई हं तर ठीक आहे. हं पण मी काम नाही करत हो बाई, मी काम नाही करत. हं लागेल तर करा, नाही नाही करून ती बस ठीक आहे. आता चांगलं झालं. पण त्या जर कदाचित म्हटलं मला असं की आता बाई तुम्ही चुगली केली का, असं केलं तसं केलं, मग ती काही खेळ नाही म्हटलं. हं नाही म्हणेन आजच्या बाद मी झालं. आता बाई काम करू नका माय, मी नाही म्हणत काम करा म्हणून, मला हे समजते मी सुनवारी हाव. हं तुम्ही तुमच्या मनात माझी इज्जत बसवणं माझं काम आहे. हं आता तुम्ही केलं नाही चालते, फक्त मला हे गोष्ट पटत नाही बापा त्या बाई, एवढाच प्रॉब्लेम आहे माया की माया मागं तुम्ही नवऱ्याला माझ्या घराने करू नका, जे आहे ते समोर बोला बाई मला. हां मला खराब नाही वाटेल आता बाई. बरं माय बरं ठीक आहे, हं, मी मागं नाही बोलेन. हं आणि खबरदार तर मला आजच्या बाद असं काही म्हटलं तर खैर नाही ती म्हटलं. हो हो आता बाई ठीक आहे, मी आजच्या बाद नाही म्हणेन बस झालं माय. हां असं असते सासूनीचं. हां म्हणून माणसाला काय मनात घेता, हां माणसाला काय मनात घेता, झालं ना तुम्ही बरोबर. तिला जे पटत नाही ते आपण नाही करू, आपल्याला पटत ते तिला नाही करू. आपली गोष्ट घर संसार येईलच तर म्हणतात, मग मग काय नाही म्हणतात अजून. <laughs> काय रे थांबला तोंडाच्या, हां चालला बायकोलेच बोलाले. मायले बोलणे बायकोले बोलणे, माणसाच्या जातीचं आहे, किरकिर झाले की बाहेर चाललं जाणं.
हो बा शांता काकू.
चला हो माय सुनबाई, आता आम्ही आलो तर चाय मांड आता. हां, चाय मांड. बसा आता बाई, चाय मांडतो माय मी. हां, बसा या. हां हां या. पार्वता आता बाई, शांता आता बाई, तुम्ही या, आणते चाय.